पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संत साहित्य, नामभक्ती आणि समाज प्रबोधनाचा अखंड तेजोमय दीप प्रज्वलित करणाऱ्या भक्त शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या नावानं देण्यात येणारा भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार 2025 राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्याचा निर्णय पुरस्कार समितीनं घेतलाय. शनिवारी संत नामदेव महाराजांच्या 3 पिढ्यातील वंशजांनी ठाणे येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन या पुरस्कार सोहळ्यासाठी निमंत्रित केलंय. संत श्री नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येत्या 24 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजता हा पुरस्कार सोहळा श्री केशवराज मंदिर, संत नामदेव महाराज वाडा, पंढरपूर येथे संपन्न होणार आहे. वारकरी संप्रदायाचे सक्षमीकरण, कीर्तनाचा गौरव, दिंड्यांचा शासन मान्यता आणि वारी प्रबोधन सेवारथ यासारख्या माझ्या हातून घडलेल्या सेवेबद्दल त्यांनी मला हा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मला या पुरस्कारास पात्र समजलं, हा मी माझा बहुमान समजतो, अशी भावना यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तसेच या पुरस्कारासाठी निवड केल्याबद्दल यावेळी श्री संत नामदेव महाराज देवस्थानचे आभारही मानलेत. यावेळी या संत नामदेव महाराजांचे 16वे वंशज श्री मुकुंद महाराज नामदास, संत नामदेव महाराजांचे 17वे वंशज श्री एकनाथ महाराज नामदास, श्री निवृत्ती महाराज नामदास, श्री मुरारजी महाराज नामदास, संत नामदेव महाराजांचे 18वे वंशज भावार्थ महाराज नामदास, आदित्य महाराज नामदास, पद्मनाभ महाराज नामदास व नामदेव महाराज फड परिवार सदस्य उपस्थित होते. श्री संत नामदेव महाराज फड परंपरा इतर सदस्य तसेच धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसलेही यावेळी उपस्थित होते.